आता पाणी चौकडे झाले, गोरे भाऊने मोठे उपकार केला.
नदीला बघून खूप आनंद होतोय आणि हे काम फक्त जय भाऊ करतील ही आम्हाला विश्वास होता.
भाऊनी उपकार केला, केला उपकार, गंगेला माणगंगेला आला पुर.
पाण्याचा प्रश्न एवढा आमचा ह्यांना गोरे भाऊनी मिटवलाय, इ- इतका आम्हाला खूप आनंद झालाय. आणि हे
महाराजांच्या गोंदवल्यात कृष्णामाई माणगंगेतून वाहिली. आमदार jaykumargore यांच्या हस्ते पाणीपूजन संपन्न. जिहे कटापूर योजनेच्या माध्यमातून माणमध्ये आलेली कृष्णामाई नदीकाठच्या गावांचं जीवन समृद्ध करत वाहत चालली आहे. गोंदवले बुद्रुकमध्ये आमदार jaykumargore यांच्यासह संजय गांधी यांनी गोंदवले बुद्रुकच्या कवटवस्ती येथे हे पाणीपूजन केलं. यावेळी गुलाबराव कट्टे, विष्णुपंत कट्टे, सूरज पाटील, संतोष कट्टे, जीवन कट्टे, श्रीकृष्ण कट्टे, अभिजित कट्टे, नवनाथ धाईंगडे, विशाल कदम, पंकज पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील आणि गावातील ग्रामस्थ, महिला, भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार jaykumargore यांनी पाणी देऊन उपकार केल्याच्या भावना आणि बंधुप्रेम महिलांनी गायनातून आणि राखी बांधून व्यक्त केल्या.
जिहे कटापूर योजनेचं पाणी माणगंगा नदीत सोडल्यानंतर आता गोंदवले बुद्रुकमध्ये या पाण्याचं जलपूजन आमदार jaykumargore आणि गोंदवलेकर ग्रामस्थ महिला भगिनींच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. गोंदवलेकरांच्या आणि नदीकाठच्या गावांच्या लोकांचं भलं करत कृष्णामाई माणगंगेमधून वाहत आहे. लोकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे आणि लोक आमदार गोरेंविषयी चांगल्या प्रतिक्रिया देत आहेत. तर जाणून घेऊया लोकांच्या प्रतिक्रिया.
पाणी कशासाठी लागत नाही एवढं जरी बघितलं तरी समाधान होतं.
यापूर्वीचा काळ खूप
पाणी दिसतंय यातच माणूस धन्य झाल्यागत वाटतंय.
कठीणीचा गेलेला आहे. गोंदवले नगरी अगदी पा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, तो आता उत्तमरित्या सक्सेस झालेला आहे.
बायका धुत्यात वाचा, मसरं धुवायला लागतं, गाड्या धुताय, आमचं तुमचं सगळ्या गोष्टीला पाणी लागतं. तर महिन्याला जास्त महत्व माहिती घरात भांड्याला जर पाणी नसलं तर त्या बिचारीची अवस्था काय होती तर तुला माहित आहे ना.
आता तुम्ही डोळ्याने पाहताय तर पाण्याची खूप व्यवस्था चांगली केलेली आहे. त्याच्यातून पूर्ण गाव, आजूबाजूचा परिसर एकदम खुश झालेला आहे.
धुणं भांडी कुठं करायची? मग पुढे शेतीचा विषय झाला, पण सगळे प्रश्न आपले सोडवले.
आता माझ्या लग्नाला पस्तीस वर्ष झाली. एवढ्या दिवसात मी आहे ना कधी पाणी नदीला एवढं बघितलं नव्हतं. कधीतरी एक वेळ असेल, आला असेल पूर, पण मी कधी पाहिलं नव्हतं. आणि हे मी चार दिवसापासून रोज सकाळी उठली ना की तटावरच्या पाण्याचा आवाज घेते. तर आवाज आल्यापासून इतका आनंद झाला ना मला की खरोखर हे jaykumargore भाऊ आहेत ना, यांनी आपल्यावरती न कधी विसरणारे उपकार केलेत की ह्या लोकांना असं खूप म्हणजे आनंद झाला इथल्या लोकांना.
पाण्याची चिंता मिटली आणि आम्हाला पाणी अं, नदीला बघून खूप आनंद होतोय आणि हे काम फक्त जय भाऊ करतील ही आम्हाला विश्वास होता. पाण्याची परिस्थिती खूप वाईट होती. एक घरात तर वापरायला पाणी कमीच होतं, शेतीला तर बाजूलाच राहिलं, पण आता ते सुद्धा प्रश्न मिटाला मिटलाय आणि भरपूर म्हणजे खूप वाटतंय की यांच्याशिवाय कोण करणार नाही, त्यांनी करून पण दाखवलं.
पाणी पाखराला प्यायला नव्हतं.
असं असं.
हा, आता पाणी चौकडे झाले.
आता
गोरे भाऊने मोठे उपकार केला आपल्या.
बस बस बस.
हा, आनंद झाला.
आनंद झालाय, सगळ्या बाजूने आनंद झाला.
हा, सगळ्या बाजूत ना.
बाहुनी उपकार केला, जया भाऊनी उपकार केला, केला उपकार. गंगेला माणगंगेला आला पुर, माणगंगेला आला पुर. कुठे शोधता पंढरपूर, आहे इथंच पंढरपूर. बाहुनी केला उपकार, जया बाहुनी केला उपकार. माणगंगेला आला पुर, माणगंगेला आला पुर. त्यांच्या सेवेला आम्ही तत्पर, त्यांच्या सेवेला आम्ही तत्पर. कुठ शोधता पंढरपूर, आहे इथंच पंढरपूर. माता भगिनी नदीला आधार, माता भगिनी नदीला आधार. त्यांच्या खात्यावर पैसे केले ट्रान्सफर.